नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण काहीतरी नवीन घेऊन आलोय. कालच्या पण व्हिडिओत आपण ॲटो स्विच संदर्भात चर्चा केली आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण स्प्रिंकलरचं जे नौदल आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही स्प्रिंकलर घेताय आणि तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला कुठलं घ्यावं हे सुचत नाही तर तुम्ही बरोबर त्या व्हिडिओवरती आलेला आहात. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला माहीत होऊन जाईल की आपला व्हिडिओ आहे ते कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे. सोलारचे तर आपण व्हिडिओ बनवतोच, त्याचबरोबर काही वस्तू आहेत त्यासुद्धा ज्या की शेतकऱ्याच्या कामाला येतील त्या आपण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, जे आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्प्रिंकलर आहेत, तर स्प्रिंकलरचे दोन तीन प्रकार आहेत, कुठल्या कंपनीचा आहे आणि कुठल्या स्प्रिंकलरवरती शासनाची सबसिडी आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा एक ब्लॅक कलरचं स्प्रिंकलर आहे, तुम्ही पाहू शकता हे स्प्रिंकलर आहे आणि हे जे आहे ते फायबरमध्ये आणि याची जी किंमत आहे ते दीडशे रुपये आहे. फक्त एवढ्या सेटची किंमत आहे ते दीडशे आहे आणि जो बाकी सेट आहे याचा तुम्हाला एक सात आठशे म्हणजे पाचशे सहाशेच्या दरम्यान तुम्हाला पूर्ण सेट भेटून जाईल. ठीक आहे, तर हे एक फायबरचा सेट आहे, तुम्ही पाहू शकता आणि याचे फोटोजसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर हे फायबरमध्ये आहे, त्यानंतर स्टीलमध्ये लोखंडामध्ये सुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर हे जे आहे ते एक मिनिटाची कंपनी जस्ट हे जे कंपनी आहे ते वेल ड्रिपची जी कंपनी आहे, हे जे फायबर आहे ते वेल ड्रिप कंपनीचं तुषार सिंचन आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो हे फायबरमध्ये आहे. तर दुसरं एक मेटलमध्ये आहे, तुम्हाला हे पाहू शकता तुम्ही की हे एक आहे जे की हेवी पण आहे आणि मध्यम स्वरूपाचं आहे, जे की भारी पण नाही लय हलकं पण नाही, हे थोडंसं कमी कमी आहे आणि याची किंमत पण कमी आहे आणि फायबर आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर हे मेटलमध्ये आहे, ते टेक्समो कंपनीचं आहे आणि याची किंमत याची किंमत आहे ते एक साडेतीनशे ते चारशेच्या घरामध्ये आहे आणि जे की तुम्हाला स्वस्त आहे आणि मेंटेनन्ससुद्धा म्हणजे ठीक आहे, सात आठशे एक हजाराच्या आसपास तुम्हाला आहे जे ह्याचा सेट येऊन जाईल. म्हणजे पूर्ण तुम्हाला एक तुषार सिंचनचा सेट आहे ते एक हजार आठशे ते हजार सातशे ते हजारच्या दरम्यान तुम्हाला हा सेट भेटून जाईल. ठीक आहे, तर हा एक मेटलमधलाच आहे, टेक्समो कंपनीचा आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर जे की हे तुम्हाला पाहायला भेटतंय कोठारी कंपनीचं आहे, सगळ्यात बेस्ट आहे आणि हेवी पण आहे, पडलं तरी याला काही होणार नाही. आणि कोठारी कंपनीचं हे आहे आणि याला सबसिडी आहे, शासनाची सबसिडी आहे. आणि I S O कंपनीचं म्हणजे I S Oचा मार्क आहे, तुम्हाला इथं पाहायला भेटेल I S Oचा मार्क. तर I S I म्हणजेच जे की शासनाच्या सबसिडीमध्ये याला मान्यता आहे. तुम्ही हे जर घेता तर तुम्हाला शासनाची सबसिडी भेटते. तर हे तुम्हाला सहाशे रुपयाला भेटतंय आणि याचा पूर्ण जे पाईपासहित आहे म्हणजे सेट आहे एकाचा, तर हे तुम्हाला बाराशे ते हजार ते बाराशे रुपयापर्यंतचा सेट हा तुम्हाला भेटून जाते. तर शेतकरी बांधवांनो, हे जे तीन तुषार सिंचन मी तुम्हाला दाखवलेत, ठीक आहे, तर याच्यामध्ये या दोन्हीला सबसिडी नाही आहे, याला सबसिडी मान्यता आहे. तर तुम्ही हे मी तुम्हाला हे रेकमेंड करू शकतो, जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंटची जी सबसिडी आहे ती तुम्हाला भेटून जाईल. आणि खूप हेवी आहे, मजबूत आहे आणि पडलं तरी याला काही होणार नाही. पण हे थोडंसं पडल्यानंतर याचं स्प्रिंग वगैरे निघू शकते, बिघडू शकते. आणि हे थोडीशी बेसिक माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि अशीच नवनवीन माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना एक सांगतो की तुम्ही हे जे स्वच्छ करताना मातीत पडतं, आपला जो सेट असतो ते कधी असा मातीत पडतो, माती याला लागते. तर काही शेतकरी बांधव पेट्रोल रॉकेलने वगैरे याला साफ करण्याचा प्रयत्न करतात, पण तसं करू नका. याला फक्त पाण्याच्या प्रेशरनंच धुवा, जेणेकरून याची जी क्वालिटी आहे, जे की ह्याला रिॲक्शन काही होणार नाही पेट्रोलमध्ये वगैरे. तर तुम्ही शक्यतो पाण्याने स्वच्छ करा, जेणेकरून तुम्हाला याचा दीर्घकाळ आहे ते टिकण्यास मदत होईल. कुठला बी जे कुठलं जरी तुषार सिंचन वापरलं तरी तुम्हाला याच्यामध्ये स्वच्छ करण्यासाठी पाण्याचाच वापर पाण्याचाच वापर तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि याची किंमत मी तुम्हाला याच्यामध्ये टाकून देईल आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याचा नंबरसुद्धा मी स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असंच काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. आणि तुम्हाला कुठल्या विषयी संदर्भात माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.